राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून ahmednagar शहर विधानसभेसाठी ahmednagar शहरातील प्रसिद्ध डॉक्टर अनिल आठरे यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा सुरू झाली आहे. चार महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली असून महाविकास आघाडीकडून नगरची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोघांपैकी एकाला मिळणार आहे. त्या दृष्टीनं दोन्ही पक्ष तयारी करतायत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून ahmednagar शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर अनिल आठरे यांना निवडणूक लढवणार का असं विचारण्यात आलं, त्यावर त्यांनी होकारही दिलाय. तशी मागणी नवीन चेहरा म्हणून अनेकांनी पक्षाकडे केली होती. त्यातच त्यांनी बारामती येथे जाऊन पक्षप्रमुख शरद पवार यांची भेट घेत चर्चा केली आणि तयारी करण्याची सूचना डॉक्टर आठरे यांना केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्यांच्या त्यांनी गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. नगर शहरातील अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून येत्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर अनिल आठरे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. त्यामुळे नगर शहरातील राजकारणात आता नव्यानं विधानसभेसाठी डॉक्टर अनिल आठरे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. ahmednagar जिल्ह्याच्या राजकारणात आठरे पाटील घराण्याचं नाव पूर्वीपासून आहे. खासदार चंद्रभान आठरे खासदार असल्यापासून हे घराणं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. तसेच शरद पवार यांच्याशी निगडीत आहे. तर डॉक्टर अनिल आठरे पंचेचाळीस वर्षापासून डॉक्टरी पेशात आणि सामाजिक कार्यात कार्यरत आहे. त्यांचा जनसंपर्क देखील चांगला आहे. निवडणुकीची तयारी त्यांनी सुरू केली आहे. त्यामुळे नगर शहर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून डॉक्टर अनिल आठरे यांच्याही नावाची चर्चा सुरू झाली आहे.
मी डॉक्टर अनिल आठरे पाटील. सध्या आता विधान परिषदेचे इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये मी इच्छुक आहे का अशी मला पक्षाकडनं विचारणा झालेली आहे. मी या इलेक्शनमध्ये मला पक्षाने तिकीट दिलं तर मी नक्कीच पूर्ण जोमाने लढेल आणि नगरच्या लोकांना इथं न्याय मिळ कसा मिळेल हे प्रयत्न करेल. आमच्या घरात माननीय श्री चंद्रभान आठरे पाटील हे खासदार होते, त्यांनी खूप चांगलं कार्य केलं आणि आमचं पण आता जे आमची पिढी आहे ही पण सोशल वर्कमध्ये खूप अग्रेसर आहे. याचमध्ये आम्ही ह्या हॉस्पिटल चालवणे गरीब रुग्णांना कमीत कमी खर्चामध्ये ट्रीटमेंट देणे, त्याचबरोबर आठरे पाटील पब्लिक स्कूल जे आहे हे पण सगळं सुविधा, जास्तीत जास्त सुविधा आहेत तिथं आणि कमीत कमी फीजमध्ये ती शाळा चालवत आहोत. त्याचबरोबर अनाथ मुलांच्या शंभर विद्यार्थ्यांचे एम आय डी सीमध्ये आठरे पाटील बालगृह म्हणून संस्था आहे जी आहे आम्ही चालवतो. वे आज इतर पण सोशल कामामध्ये इन्व्हॉल्व असतो आणि आ समाजाच्या वेगवेगळ्या थरातून आम्ही इंटरेस्ट घ्यावं आणि आम्ही इलेक्शनला उभं राहावं असं पुष्कळ जणांची मागणी आहे. आणि माझ्या स मला त्यांनी इच्छा प्रगट केली आणि मला विनंती केली का तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्ट घ्या आणि त्याच्यामध्ये ते पाय सगळे मदत करतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं इच्छुक आहे आणि मी नुकतंच शरद पवार साहेबांना भेटलो पण आहे आणि त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि हे जे आहे या याच्यामध्ये मला नक्कीच इलेक्शनला तिकीट मिळालं तर मला शंभर टक्के यश मिळेल असे माझं असा माझा विश्वास आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.